बहीण माझी लाडकी योजनेचे फॉर्म भरण्यासाठी एजंट लोकांचा सुळसुळाट, कागदपत्राची अट न घालता खात्यावर रक्कम टाकण्याची मागणी. लोकसभेत दारुण पराभव झाल्यानंतर राज्य सरकारने पावसाळी अधिवेशन अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजनेअंतर्गत सर्व महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्याचं जाहीर केलं आहे. त्यासाठी लागणारी उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला काढण्यासाठी आज महिलांनी तलाठी कार्यालय, तहसीलदार कार्यालय येथे मोठी गर्दी केली होती. यामध्ये एजंट लोकांचाही मोठा सुळसुळाट झाला असून एजंट लोकांनी फॉर्म भरण्यासाठी महिलांकडून पैसे घेतले जात आहेत.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी हसीना मुबारक मुल्ला, शिवसेना तालुका प्रमुख. आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी लाडकी बहीण योजना ही सुरू केलेली आहे आणि मी सुद्धा ह्या योजनेचा लाभ घेत आहे रांगेत उभारून. तरी तसंच सगळी महिला ह्या योजनेचा लाभ घ्यावं आणि आमचे म मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी जे योजना लाभ केलेले आहे, सुरू केलेले आहे, त्यांचे आभार मानावं.
दरम्यान शैक्षणिक वर्ष असल्याने विद्यार्थ्यांनाही रहिवाशी आणि तहसीलदारांचा उत्पन्न दाखला लागत असतो. त्यामुळे मिरजेतील एका नागरिकांनी मुख्यमंत्री यांना आणि राज्य सरकारला जर महिलांसाठी लाभ पोहोचवायचा असेल तर कोणत्याही कागदपत्रांची पूर्तता न करता सरळ महिलांच्या खात्यावर रक्कम टाकण्यात यावी असं आवाहन केलं. जसे कर्नाटकमध्ये सरकारने रेशन कार्ड बघून रक्कम वर्ग केली आहे तसे महायुती सरकारने करावी. जर कर्नाटकात काँग्रेस सरकारमध्ये होऊ शकतं तर महाराष्ट्रात भाजपा महायुती सरकारमध्ये का होऊ शकत नाही, असा संतप्त सवाल देखील केला. यावेळी महिलांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. शिवसेना शिंदे गटाच्या महिला तालुका प्रमुख यांनी देखील याचा लाभ घेत सर्व महिलांना देखील या योजनेचा लाभ घेण्यास विनंती केली. तर या योजना चालू केल्याने त्यांनी मुख्यमंत्री यांचे आभार व्यक्त केले.
लोकसभा निवडणुकीमध्ये झपाटून पराभव झाल्यानंतर फक्त विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सरकारने अर्थसंकल्पामध्ये घोषणा केलेली आहे. प्रत्येक महिलेला पंधराशे रुपये महिन्याला काठी मिळणार आहेत. मात्र त्याच्यासाठी उत्पन्न दाखला काढणे, रहिवासी दाखला काढणे यासाठी आजपासूनच या तलाठी ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये गर्दी जमा झालेली महिलांची. मात्र आत्ताच शैक्षणिक वर्ष शैक्षणिक वर्ष आहे. विद्यार्थ्यांना दहावी बारावीची परीक्षा पास झाल्यानंतर त्यांनासुद्धा शैक्षणिक करण्यासाठी उत्पन्नाचे दाखले, रहिवासी दाखले काढतात आहे. ती त्यांची पण गर्दी तलाठी ऑफिसमध्ये आणि तहसीलदार ऑफिसमध्ये झालेली आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी जर त्यांना करायचं जर असेल तर प्रत्येक दारिद्र्यरेषेच्या कुटुंबातील व्यक्तींना त्यांनी कुठल्याही प्रकारची कागदपत्राची पूर्तता न करता त्यांना सरळ डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा करण्यात यावे. आणि या योजनेमुळं, या सरकारच्या या योजनेमुळं तलाठी ऑफिसमधील, सर्कल ऑफिसमधील आणि तहसीलदार ऑफिसमधील एजंटांचा सुळसुळाट झालेला आहे आणि त्यांना मलिदा मिळ आयते पैते त्यांना मलिदा मिळणार आहे. तरी शासनाने, राज्य सरकारने जर त्यांना खरंच महिलांना जर लाभ पोहोचवायचा जर असेल तर त्यांनी थेट कुठल्याही प्रकारची कागदपत्राची पूर्तता त्यांची अट न घालता त्यांच्या खात्यामध्ये सरळ पैसे वर्ग करण्यात यावे, ही शासनाला नागरिकांच्या वतीने विनंती आहे. कर्नाटकच्या काँग्रेस सरकारने कर्नाटकमध्ये लाभ देताना कुठल्याही प्रकारची कागदपत्राची पूर्तता बघितली नाही, फक्त रेशन कार्डवरती रेशन कार्ड बघून त्यांच्या खात्यावरती रक्कम वर्ग केलेली आहे. मग हे कर्नाटकच्या काँग्रेस सरकारमध्ये होऊ शकते, तर महाराष्ट्रात भाजपच्या महायुतीच्या सरकारमध्ये का होऊ शकत नाही? हा एक संतप्त नागरिकांच्या वतीने सवाल आहे आमचा तुम्हाला. तरी कुठल्याही प्रकारची कागदपत्राची पूर्ततेची अट न घालता सरळ सरळ त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात यावी, तरच या योजनेचा लाभ सरळ सरळ झाल्यासारखं होईल.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.